नमस्कार, मी शुभांगी दिवाकर पुरटकर, इलेक्ट्रोफोरेसिस प्रयोगशाळा तंत्रज्ञ, उपजिल्हा रुग्णालय, राजूर. सिकलसेल हा आजार अनुवांशिक आहे, तो आईवडिलांपासूनच होतो. अशी गैरसमज आहे की तो काही जनजातीमध्ये आहे किंवा काही कास्टमध्ये, म्हणजे स्पेशली काही कास्टमध्ये आहे असं काही नाही, पण तो अनुवांशिक आहे की जो त्याच्या आईवडिलांकडून आलेला असतो. त्याच्यासाठी फक्त आपल्याला एकच awareness आहे की लग्नाच्या आधी टेस्ट झाली पाहिजे, म्हणजे ते समोरच्या पिढीला होणार नाही याच्यासाठी म्हणून ती टेस्ट आवश्यक आहे. आणि जर का त्याच्यामध्ये सिकलसेलमध्ये दोन पॅटर्न आहे, एक सिंगल एस आणि एक डबल एस. डबल एस मध्ये हा पेशंटला खूप त्रास होतो आणि जो एस पॅटर्न आहे वाहक, त्याला आपण वाहक म्हणतो, तो फक्त पुढच्या पिढीला ट्रान्सफर करतो डिसीज. आणि जो ग्रस्त आहे, जो डबल एस पॅटर्न आहे, त्याला 3 महिन्यामध्ये एकदा ब्लड ट्रान्सफ्युजन लागतंच त्याच्याशिवाय, कारण त्याच्या न्यू RBC तयार होत नाही, नवीन लाल रक्तपेशा तयार होत नाही, त्याच्यामुळे जे रक्तपेशी राहते, जे ब्लड राहते ते आपोआप कमी होते आणि तो पेशंट क्रायसिसमध्ये जातो. क्रायसिसमध्ये जाणं म्हणजे सिकल सेलच्या RBCचा जो गोल आकार असतो तो विळ्यासारखा होतो. तो विळ्यासारखा आकार झाला की तो आपल्या जॉईंट्समध्ये फ्लो होत नाही, त्याच्यामुळे तिथे मग तीव्र वेदना होतात. त्या तीव्र वेदना इतक्या असतात की त्या पेनकिलरला पण राहत नाही. आणि त्याच्यासाठी फक्त एवढीच एक ट्रीटमेंट आहे की डबल एस असो की सिंगल एस असो, फोलिक ॲसिडची गोळी तर कंपल्सरी आहे आणि डबल एसवाल्यांसाठी हायड्रॉक्सी युरिया म्हणून एक गोळी येते कॅप्सूल, ती सुद्धा कंपल्सरी आहे की त्याच्यामुळे नवीन जे ब्लड सेल्स आपले सिकल होतात ते फक्त प्रिव्हेंट होते, पण हा आजार अनुवांशिक असल्यामुळे तो आपल्याला शेवटपर्यंत सोबत राहते. लग्नाच्या आधी ही टेस्ट करणं खूप जरुरी आहे. आणि जर का दोघेही जर असेल, पॉझिटिव्ह असेल, एस असो किंवा डबल एस असो, म्हणजे पती किंवा पत्नी दोघेही असेल, तर त्याच्यासाठी एक गर्भजल चाचणी म्हणून टेस्ट आहे जी एम्स नागपूरला होते आणि त्याचा सगळा खर्च गव्हर्नमेंट आपल्याला सगळा पैसा देतो, जाण्या येण्याच्या तिकीटपासून टेस्टिंगपासून, आणि त्याचा रिपोर्ट 15 दिवसाच्या आत येतो. कारण पोटातल्या बाळाला sickle cell आहे की नाही आहे हे फक्त त्याच्यात माहीत होते. जर डबल एस असेल तरच तो रिझल्ट पॉझिटिव्ह येतो, नाही तर मग नाही. आणि गव्हर्नमेंटने अथॉरिटी दिली आहे की 5 महिने जरी झाले तरी पण तुम्हाला ॲबॉर्शन गव्हर्नमेंटच्या नॉर्मनुसार करून देतील, डबल एस जर पेशंट असेल. कारण याच्यासाठी की डबल एस आला ना इतका त्रास होतो की त्या आईवडिलालाही त्रास आहे आणि त्या जे होणाऱ्या बाळालाही त्रास आहे, समोर पिढीला पण त्रास आहे. thalassemia हा सुद्धा एक सिकल सेल सारखाच आजार आहे, पण त्याच्यामध्ये thalassemia मध्ये ट्रीटमेंट नाही आहे, त्याच्यामध्ये नवीन RBC तयारच होत नाही, ते आपल्याला सोडावंच लागतात शरीरामध्ये, त्याच्यामुळे त्यांना महिन्यातून एकदा ब्लड ट्रान्सफ्युजन द्यावंच लागतं.
thalassemia मध्ये सुद्धा तसंच मेजर thalassemia आणि मायनर thalassemia याच्यातही दोन प्रकार आहे. मेजर thalassemia मध्ये ब्लड नाही द्यावं लागत, पण मायनर thalassemia मध्ये ब्लड नाही दिलं तरी चालते. पण मेजरमध्ये 20 ते 25 दिवसात एक ब्लड बॅग त्यांना 2 ब्लड बॅग द्यावंच लागते. त्याच्याशिवाय त्याला तो सुद्धा अनुवांशिकच आहे, तो पण न जाणाराच आजार आहे. फक्त आता लोकांमध्ये माहिती नाही, याकरिताच थोडी जनजागृती होणे आवश्यक आहे. हिरव्या पालेभाज्या खाल्ल्या पाहिजे. त्यांच्यासाठी हँडवॉश खूप जरुरी आहे. हात धुण्याच्या पद्धती, हात धुण्याची पद्धत आणि जेवण, हिरव्या पालेभाज्या सगळ्यात जास्त, सलाद, बीटरूट वगैरे खायचं आहे, कारण बीटरूटमध्ये आयरन असते, त्याच्यामुळे नवीन RBC तयार होतात. आणि बाकी तर जे आपण खात आहोत ते तर राहणारच आहे, कारण आताच्या आपल्या फूडमध्ये आपल्याला असं काही आपल्या अन्नात जीवनसत्व असं मिळत नाही की आपण समोर स्टेबल राहू. त्याच्यासाठी म्हणून तुम्हाला आतापासून काळजी घेणं आवश्यक आहे की सगळं व्यवस्थित रुटीन, हे सगळ्या गोष्टी फ्रूट्सपेक्षाही जर का तुम्ही ऑलरेडी आधीच गुळ शेंगदाणे असं काही खात असाल तर आणखी चांगला की नवीन RBC तयार होते. म्हणजे ॲनिमिया हा सुद्धा एक भागच आहे सिकल सेलचाच, की ॲनिमिया कमी होईल. त्याच्यासाठी बीटरूट, गुळ शेंगदाण्याचे लाडू किंवा पापडी, चिक्की आणि पुन्हा फक्त एवढंच खाता येईल, बाकी तर असं काही नाही. आणि जे आपण खाता ते तर चालूच राहणार आहे जे आहे ते. सिकलसेल तपासणीसाठी व्यवस्था ही उपजिल्हा रुग्णालय राजुरा आणि PHCला सुद्धा आहे, प्रत्येक PHCला आहे. आणि त्याच्या समोरची जर पॉझिटिव्ह आलं तरच ते सॅम्पल आमच्याकडे इथे पेशंट येतात, नाही तर ते आपल्या PHC लेवलवरच तिथेच माहीत होऊन जातं की पॉझिटिव्ह आहे की निगेटिव्ह आहे. आणि जे HB electrophoresis आहे ते टेस्टमध्येच फक्त आपल्याला AS आहे की SS आहे पेशंट तेवढं माहिती.